नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू, स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण अतिशय खूप सुंदर आणि महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर आता येत्या एकतीस मार्चला आहे स्वामी प्रकट दिन. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस वार आहे सोमवार, या दिवशी आहे स्वामी प्रकट दिन. तर आपल्या सगळ्या स्वामी भक्तांचा आवडीचा आनंदाचा खूप मोठा सण तर स्वामी प्रकट दिन आपल्यासाठी दिवाळीसारखाच हा सण असतो आणि आपण हा सण खूप आनंदाने उत्साहाने साजरा करतो आणि आपण सेवासुद्धा भरपूर करत असतो. तर स्वामी प्रकट दिनानिमित्त आज मी तुम्हाला काही सेवा सांगणार आहे. तर त्या सेवा आपण दरवर्षी करतच असतो, तसंच आपल्याला यावेळेससुद्धा सेवा करायच्या आहेत. तर आता सेवा तुम्हाला माहिती आहे तरी मी तुम्हाला थोडक्यातच सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये की आपल्याला सेवा अशा कोणत्या करायच्या आहेत. तर आज आपण या संदर्भात संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा आपले व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले दररोजचे जे नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर महाराज आपल्या आयुष्यामध्ये जर नसते तर आपल्या आयुष्याचं काय झालं असतं हा विचार फक्त एक स्वामी भक्तच करू शकतो. आपण ज्यावेळेस यांना संकटात असतो किंवा उदास असतो किंवा दुःखात असतो त्यावेळेस आपल्याला सर्वात प्रथम आठवण कोणाची येते तर आपल्या स्वामी आईची, स्वामी समर्थ महाराजांची आपल्याला आठवण येते. तर ही फक्त आहे ना सगळी असते ती म्हणजे स्वामी कृपा. तर आपल्याला प्रत्येक क्षणामध्ये सुखात किंवा दुःखात आपल्याला आपल्या स्वामी समर्थ महाराजांची आठवण येते क्षणाक्षणाला. आणि स्वामी कृपा ज्या व्यक्तीवर होते तर तो भक्त खूप अतिशय नशिबवान असतो. तर स्वामी महाराजांनी आपल्याला निवडला आहे एक चांगला भक्त म्हणून, म्हणून आपण स्वामी महाराजांची आपण सेवा करत असतो. तर ही संधी आपल्याला स्वामी महाराजांनी स्वतः दिलेली आहे, त्यांनी आपल्याला सेवेमध्ये आणलं आहे. तर स्वामी सेवा करणं बघा कोणाच्याही नशिबात नसतं. स्वामी महाराजांच्या जवळ जाणं हे कोणाच्याही नशिबात नसतं, ते आपल्या नशिबात आहे. तर आपण नक्कीच या संधीचं सोनं केलं पाहिजे आणि होतच ते. आता स्वामी प्रकट दिनानिमित्त आपण दरवर्षी आपण सगळेजण सेवा करत असतो. तर आता सगळ्या स्वामी भक्तांना माहीत आहे की सेवा आपण अशा कोणत्या करत असतो. तर आज मी तुम्हाला ज्या काही सेवा सांगणार आहे तर त्या तुम्ही नक्की करायचा प्रयत्न करा. बघा आपण ज्यावेळेस सेवा करतो, कोणतीही आपण सेवा करतो तर ती सेवा आपल्याला बघा संकटाच्या वेळेस कामी येते, आपल्या भविष्यकाळात आपल्या ती कामी येते, उपयोगी येते. आपण जर सेवा केली तरच आपल्याला त्या सेवेचं फळ भेटतं. पण ते कधी भेटतं? आपण ज्यावेळेस संकटात असतो तेव्हा ती सेवा आपल्याला कामी येत असते. नंतर आपल्याला असं वाटतं की माझ्यावर संकट आलं, माझ्या आयुष्यात खूप दुःख आले, तरी मला कळलं का नाही? कारण ही सगळी असते ती स्वामी कृपा. तर आता मी तुम्हाला सेवा सांगते की सेवा आपल्याला अशी कोणती करायची आहे. तर बघा, स्वामी प्रकट दिन आहे एकतीस तारखेला, एकतीस मार्च दोन हजार पंचवीस, वार आहे सोमवार, या दिवशी आहे. तर त्याच्या आधी आपल्याला सेवा सुरू करायची एकवीस दिवसांची जी आहे, एकवीस दिवस किंवा अकरा दिवस तुम्ही करू शकता स्वामी प्रकट दिनानिमित्त. तर मी तुम्हाला आता सांगते बघा आपल्याला कधीपासून सुरुवात करायची आहे. तर आपल्याला अकरा मार्चपासून सुरुवात करायची आहे. वार आहे मंगळवार, या दिवशी आपल्याला सुरुवात करायची आहे अकरा ते एकतीस मार्च, म्हणजे अकरा ते एकतीस मार्च एकवीस दिवस होतात. तर एकवीस दिवस आपल्याला श्री स्वामी चरित्र सारामृत त्याचं पारायण आपल्याला करायचं आहे, एकवीस पारायण करायचे आहेत. आता ते कसे करायचे, काय करायचे ते मी तुम्हाला सांगतेच. तर बघा ज्यांना आहे ना एकवीस दिवस जमणार नाही ना तर त्यांनी अकरा दिवस जरी केली तरी चालेल. आणि बघा आता मी तुम्हाला सांगितलं की अकरा तारखेला सुरुवात करायची आपल्याला सेवेला.
तर असं नाही की फक्त अकरा तारखेला सुरुवात करायची का, तर बघा त्याच्या आधीसुद्धा तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. म्हणजे आता समजा आज गुरुवार आहे तर आज संध्याकाळपासून लगेच तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. तुमचं एक पारायण होऊन जाईल आजच जर तुम्ही केलं तर. तर बघा कसं आहे ना, आता आपल्या महिलांचं कसं असतं बघा, मासिक धर्मामध्येच येतो, कधी कुठं आपल्याला बाहेर जावं लागतं, कधी मध्ये असं काही प्रॉब्लेम येतात ना छोटे मोठे. तर म्हणून मी तुम्हाला सांगते बघा, तुम्ही जरी आधी जरी सुरुवात केली, अकरा तारखेच्या आधी जरी सुरुवात केली तरी चालेल. तर आपल्या सगळ्यांना माहीत आहे की स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ कोणता आहे, तर बघा हा आहे श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ. तर या ग्रंथाचं आपल्याला पारायण करायचं, एकवीस पारायण करायचे आहेत. तर तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही एकवीसपेक्षा सुद्धा जास्त करू शकता. तर आपल्या सगळ्यांना माहीत आहे, आता जे स्वामी भक्त आहेत त्यांना माहीत आहे, पण जे नवीन असतील त्यांना माहिती नसेल, म्हणून मी तुम्हाला सांगते बघा हा जो ग्रंथ आहे ना, तर हा ग्रंथ पूर्ण आपल्याला पठण करावा लागतो. म्हणजे एक पाठ पूर्ण आपल्याला पठण करावा लागतो. एक पाठ म्हणजे एक पारायण. एक पारायण करण्यासाठी आपल्याला हा पूर्ण ग्रंथ वाचावा लागतो. तर या ग्रंथामध्ये फक्त एकवीस अध्याय आहेत, काही मोठे नाही आहेत. आता जे सेवेकरी करतात त्यांना माहीत आहे की हा ग्रंथ किती प्रभावी आहे. हा ग्रंथ म्हणजे आपल्या स्वामी समर्थ महाराजांचा आत्मा आहे आणि ज्या व्यक्तीच्या हातामध्ये हा ग्रंथ पडतो ना, तर त्या व्यक्तीचं आयुष्य पूर्णपणे बदलून जातं. कारण हा माझा अनुभव आहे म्हणून मी तुम्हाला सांगते. तुमच्यावर किती संकट असू द्या, लग्न जमत नाही आहे, मुलबाळ होत नाही आहे, आर्थिक चणचण, खूप साऱ्या समस्या, तर आपल्या संसारिक अडचणी खूप असतात, मुलं तुमचे ऐकत नसतात किंवा तुमचा नवरा व्यसन करतोय, म्हणजे अशा बऱ्याच आपल्या समस्या असतात. तर या सगळ्या समस्यांवर आपल्याला एकच असा उपाय आहे प्रभावी, तो म्हणजे स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ. तर या ग्रंथाचं तुम्ही पारायण कराल ना तेवढं कमी आहे. म्हणून मी तुम्हाला सांगते, तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला या ग्रंथाचं स्वामी प्रकट दिनानिमित्त पारायण करायचं आहे. आता तुम्हाला समजलं की आपल्याला पूर्ण हा एक पाठ केल्यावर एक पारायण आपलं होतं, तर असं तुम्हाला करायचं आहे. आणि आता सर्वात महत्त्वाचं बघा, तुम्हाला सांगते, आता तुम्ही सेवेला सुरुवात केली आणि लगेच एक दिवस केलं पारायण, लगेच दुसऱ्या दिवशी प्रॉब्लेम आला, तर बघा असं नको व्हायला. कारण आपल्याला माहीत असतं की आपली किती तारीख आहे, आपल्याला कधी येणार आहे मासिक धर्म. तर या सगळ्या गोष्टींचं तुम्ही बघा, वे वेळ काळ वगैरे सगळं बघा व्यवस्थित आणि नंतर तुम्ही सेवेला सुरुवात करा. कारण हा एकवीस दिवसांचा असा कालावधी असणार आहे. त्यामुळे तुम्हाला सांगते मी, जर तुम्ही पारायण करायला सुरुवात केली आणि नंतर आठ दिवसांनी तुम्हाला मासिक धर्म जर आला, तर त्यावेळेस कसं करायचं, तुम्ही परत नव्याने सुरुवात करायची का? तर नाही, असं करायचं नाही. कारण आपल्याला माहीत आहे की हा जो ग्रंथ आहे ना आपल्या स्वामी महाराजांचा स्वामी चरित्र सारामृत, तर या ग्रंथाला काही नियम नसतात. तर ज्यावेळेस आपण गुरुचरित्र पारायण करतो त्यावेळेस आपल्याला भरपूर असे नियमाटी पाळावे लागतात आणि त्याच्यामध्ये मासिक धर्म वगैरे असं काही चालत नाही, कारण तो ग्रंथ खूप पवित्र असतो. तसा हा सुद्धा ग्रंथ पवित्र आहे, पण या ग्रंथाचे असे काही नियम अटी वगैरे नाही आहे. म्हणून तुम्हाला सांगते, तुम्हाला परत नव्याने सुरुवात करायची गरज नाही आहे. जर तुमचा मध्येच प्रॉब्लेम आला तर तुम्ही परत नव्याने सुरुवात करायची नाही, एवढं लक्षात ठेवा. तर तुमचे जे काही पारायण झाले आहेत, समजा तुमचे आठ पारायण झाले, आता त्याचे पुढचे तुम्हाला करायचे आहेत, तर तुम्ही लगेच नऊ पारायण करायला सुरुवात करायची. म्हणजे तेवढे आपले जे दिवस असतात चार पाच दिवस ते स्किप करायचे आणि सहाव्या दिवशी आपल्या सेवेला सुरुवात करायची परत. असं तुम्हाला करायचं आहे, परत नव्याने करायची गरज नाही, एवढं लक्षात ठेवा, कारण आपल्या महिलांचा हाच एक मोठा प्रॉब्लेम असतो, म्हणून मी तुम्हाला सांगते. तर तुम्हाला कुठे बाहेर जायचं असेल किंवा मध्येच तुमचे दिवस स्किप होणार आहे, तुम्हाला माहीत आहे आधीच, तर तुम्ही काय करायचं, एका दिवसाला दोन सुद्धा पारायण करू शकता. तर समजा तुम्ही आज सुरुवात केली, आज गुरुवार आहे, तर तुम्ही सकाळी एक करायचं आहे पारायण आणि एक संध्याकाळी, असं करायचं, म्हणजे एका दिवसात तुमचे दोन होऊन जातील. म्हणजे असं तुम्ही केलं ना म्हणजे लवकर तुमचं होईल पारायण, एकवीस पारायण. आणि स्वामी प्रकट दिनानिमित्त ही जी सेवा आहे स्वामी महाराजांची, तर ती कोण करू शकतं? तर बघा कोणीही करू शकतो, आपण सगळे करू शकतो, स्त्री पुरुष मुलगा मुलगी सगळे करू शकतो, असं काही नाही कोणी करावी कोणी नाही करावी. आणि सर्वात महत्त्वाचं बघा, ज्यावेळेस आपण सेवा सुरू करतो आपल्या स्वामी महाराजांची, कोणती आपण सेवा करतो त्याच्या आधी आपल्याला काय करावं लागतं तुम्हाला तर माहीतच आहे की आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये किंवा मठामध्ये किंवा दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जावं लागतं, खडीसाखर नारळ घेऊन, आणि त्यांना साकडं घालावी लागतात, आपल्याला सांगावं लागतं, त्यांना प्रार्थना करावी लागते, स्वामी महाराज मी हे जे काही आता एकवीस पारायण करत आहे स्वामी चरित्र ग्रंथाचे, तर ते माझे पारायण निर्विघ्नपणे पूर्ण पार पडू द्या, माझी जी काही इच्छा आहे ती पूर्ण होऊ द्या, तर या सेवेमध्ये कोणतेही अडथळे येऊन देऊ नका, संकट येऊन देऊ नका, माझी सेवा तुम्ही पूर्ण करून घ्या, असं तुम्हाला त्यांना प्रार्थना करायची असते आणि घरी यायचं असतं. आणि जरी तुमच्या घराजवळ जर केंद्र नसेल स्वामी महाराजांचं, तर तुम्हाला दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जायचं आहे, असं केलं तरी चालेल. आणि त्याच्यानंतर बघा, आता समजा उद्या मला सेवा करायची आहे, तर ज्यावेळेस तुम्ही सेवेला सुरुवात करणार आहात त्याच्या आदल्या दिवशी तुम्हाला जायचं आहे आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये किंवा मठामध्ये किंवा दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये, आणि नारळ खडीसाखर ठेवायचा आणि नंतर आपल्याला सेवेला सुरुवात करायची. तर सेवेला सुरुवात करायच्या आधी सुद्धा बघा तुम्हाला संकल्प करायचा आहे, संकल्प करूनच आपण सेवा केली तर आपली इच्छा पूर्ण होते असं असतं. आणि जरी तुम्हाला काही संकल्प करायचा नसेल तर फक्त आपल्या स्वामी महाराजांसाठी तुम्ही सेवा करा, कारण करता आणि करविता हे स्वामी महाराज आहेत, आपण कोणीच नाही. आपल्याकडनं करून घ्यायचं आहे ते बरोबर करून घेतील. त्यांना सांगायचं आहे, स्वामी महाराज ही जी काही मी सेवा करते ना ती फक्त मी तुमच्यासाठी करत आहे, असं तुम्हाला सांगायचं. बघा तुमच्या आयुष्यामध्ये जरी तुम्ही काही सांगितलं नाही त्यांना तरी तुमच्या मनातलं ते सगळं ओळखणार. तुमच्या आयुष्यामधले काही दुःख आहेत, संकट आहेत ना, तर ते सगळे दूर होणार, हे याचं कारण असतं. म्हणून मी तुम्हाला सांगते, सेवा करायला चुकवू नका, सेवा अवश्य करा तुम्ही. आणि जर तुम्हाला संकल्पयुक्त सेवा करायची असेल, एखादी तुमची इच्छा असेल ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही संकल्प करताय, तर सेवेच्या आधी तुम्हाला संकल्प करायचा आहे, नंतर सेवेला सुरुवात करायची. आणि या सेवेसाठी बघा काही पूजा मांडणी नाही केली तरी चालेल ना, तर देवघरासमोरच आपल्याला ही पोथी आपली आहे, तर हा ग्रंथ आपल्याला ठेवायचा आहे, हा ग्रंथ आहे ठेवायचा आहे. आणि आपल्याला दोन्ही टाईम या ग्रंथाला सुद्धा आपल्या स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे, कारण आपण एकवीस पारायण करत आहोत, त्यामुळे आपल्याला नैवेद्य दाखवायचं आहे, आरती करायची असं आपल्याला करायचं आहे. आणि स्वामी प्रकट दिन आपल्याला कसा साजरा करायचा आहे तर या संदर्भात लवकरच व्हिडिओ येणार आहे. तर बघा आता स्वामींची सेवा करायची आहे तर संकल्प कसा करावा, तर या संदर्भात सुद्धा व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवर, तुम्ही चेक करा. आता दोन दिवसाआधीच मी व्हिडिओ एक नवीन केलेला होता परत, तर तुम्ही चेक करा व्हिडिओ आणि पहा मग. आणि ज्यावेळेस तुम्ही संकल्प कराल त्यावेळेस फक्त तुम्हाला ना एक गोष्टीचा नियम पाळायचा आहे, म्हणजे अखंड हा शब्द तुम्हाला बोलायचा नाही. कारण आपलं बघा संसारिक आपण माणसं आहोत, तर आपले बऱ्याच अडचणी असतात, अधूनमधून काही प्रॉब्लेममध्येच निघतात, मध्ये खंडसुद्धा पडू शकतो, मध्येच काही दिवस स्किप होऊ शकतात, असे काही कारणं असतात. त्यामुळे अखंड हा शब्द वापरायचा नाही. तर स्वामी महाराजांना फक्त एवढंच सांगायचं की स्वामी महाराज मी एकवीस पारायण करत आहे आणि मला जे वाटते ते मी सेवा करते माझ्या यथाशक्तीनुसार. तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, फक्त अखंड हा शब्द बोलू नका, एवढं लक्षात ठेवा. तर आता ही झाली आपली पहिली सेवा. आता दुसरी सेवा अशी आहे ती म्हणजे नामस्मरण. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अकरा माळी जप करायचे आहेत नित्य नियमाने. आणि अकरा माळी जप जरी झाल्या नाही स्वामी महाराजांच्या समोर बसून तुम्ही जिथं असाल, काम करताय, जॉबला आहेत किंवा घरात आहे, कुठं आहात, तिथं फक्त नामस्मरण करा. जर तुम्हाला अकरा माळी जप झाल्या नाही तर तुम्ही फक्त एकच माळ करा आपल्या स्वामी महाराजांच्या समोर बसून. आणि जरी तुम्ही नामस्मरण असं अखंड चालू ठेवलं ना तरी चालेल. तर ज्यावेळेस आपण देवासमोर बसून नामस्मरण करतो, माळी जपतो, त्यावेळेस आपल्या तेवढ्याच होतात. आपण जर विचार केला आता मी एक माळ जपणार, आपली एकच होणार, पाच केल्या तर पाचच होणार, अकरा केल्या तर अकराच. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही जॉबला असता किंवा घरात तुम्ही काहीतरी काम करताय किंवा तुम्ही प्रवासात आहात, त्यावेळेस जर तुम्ही नामस्मरण केलं ना तर तुमच्या किती माळी होऊन जातील तुम्हाला कळणारसुद्धा नाही. अकरा माळीपेक्षा जास्त माळी होऊन जातील. म्हणजे तुम्हीच विचार करा की नामस्मरणामध्ये किती मोठी अशी शक्ती आहे, प्रचंड ताकद आहे. बघा कोणतीही सेवा तुम्ही करा पण नामस्मरण हे कधीही सोडू नका. नामस्मरण आपण हे केलंच पाहिजे. तर आपण ज्यावेळेस नामस्मरण करतो तर त्यावेळेस यांना आपल्या देवतांपर्यंत आपली ती हाक जात असते, आपण आपल्या देवतांना हाक मारत असतो, असं असतं. त्यामुळे तुम्हाला सांगते की तुम्ही नामस्मरण करायला चुकवू नका. आणि त्याच्यासोबतच तुम्हाला काय करायचं आहे तर तारक मंत्र, निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य शक्य करतील स्वामी. हा तारक मंत्र तुम्हाला दररोज अकरा वेळा बोलायचा आहे. बघा एकवीस दिवस तुम्ही पारायण करणार आहात ना, तर एकवीस दिवसामध्ये तुम्हाला स्वामी चरितसारामृत त्या ग्रंथाचं पारायण करायचं एकवीस आणि अकरा माळी जप करायचे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या षटाक्षरी मंत्राची. आणि तुम्हाला नित्यनेमाने एकवीस दिवस अकरा वेळा तारक मंत्र हा बोलायचाच आहे. तुम्ही सगळी सेवा करून बघा आणि मग तुम्ही अनुभव घ्या. आणि जरी तुम्हाला लगेच अनुभव आला नाही पण ज्यावेळेस तुमच्या कोणतं संकट येईल ना त्यावेळेस ही जी काही सेवा आहे तर ही सगळी तुमच्या कामी येईल, त्याचा स्वतः तुम्ही अनुभव घ्याल मग एक दिवस तरी. तर असे बरेच भक्त असतात की त्यांना लगेच अनुभव येत नाही, प्रचिती येत नाही सेवेची, पण काही दिवसांनी त्यांना कळतं मग हा मी ही सेवा केली होती ना म्हणून आज ती माझ्या कामी आली, स्वामी महाराजांनी मला माझ्या संकटातून तारलं. तर हे आहे ना ज्यावेळेस आपल्याला कळायचं आहे का तेव्हाच कळतं, असं असतं. म्हणून मी तुम्हाला सांगते या सगळ्या सेवा करायला काही चुकवू नका. ज्यांना जमणार नाही एकवीस दिवस सेवा त्यांनी कशी सेवा करायची स्वामी महाराजांची, तर त्या संदर्भात सुद्धा लवकरच व्हिडिओ येईल आपल्या चॅनलवर. आता तुम्हाला समजलं असेल की आपल्याला अशी कोणती सेवा करायची आहे. प्रकट दिनानिमित्त तुम्ही नक्की करायचा प्रयत्न करा, बघा नक्कीच तुम्हाला अनुभव येतील, प्रचिती येईल. तर एकवीस दिवस ही अशी सेवा आपल्याला सगळ्यांना करायची आहे. मी सुद्धा करणार, तुम्ही सुद्धा करा. आणि जरी तुमचे काही प्रश्न असेल, काही शंका असेल तर मला या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा, मी रिप्लाय देईल. आजच्यासाठी फक्त इतकंच. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर आपण दररोज अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते.
आणि इथंच थांबते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.